या ठिकाणी आपण कामशेतकरांना भेट दिलेली आहे, अनेक समस्या जाणून घेतलेल्या आहेत. मात्र अनेक समस्यांमध्ये अडकलेलं कामशेत शहर कशा प्रकारे बाहेर निघेल, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, शेवटी समस्या किंवा कामं ही कधी संपत नसतात, परंतु एक लोकप्रतिनिधी म्हणून मागील आम्ही दोन महिन्यापासून आठवड्यातला एक दिवस दोन दिवस जसे मिळतील तसं दोन गावं तीन गावं एका दिवशी घ्यायची. त्यामध्ये मी स्वतः असेल, तहसीलदार, गट विकास अधिकारी, पी एम आर डीचे अधिकारी, आरोग्य विभागाचे असतील, तिथले सरपंच, सदस्य, ग्रामसेवक किंवा प्रत्येक विभागाचे जे जे अधिकारी आहेत या सगळ्यांना त्या गावामध्ये घेऊन जायचं, तिथल्या नागरिकांच्या लेखी स्वरूपात तक्रारी घ्यायच्या आणि त्यातून तात्काळ जे जे प्रश्न आपल्याला सोडवता येतील ते त्या ठिकाणी लगेच निर्णय द्यायचे. परंतु आज जर पाहिलं असेल तर कामशेत शहराचे नागरीकरण पाहता गाव, मुख्य बाजारपेठ आणि त्याच्या आजूबाजूला ज्या मोठमोठ्या कॉलन्या उभ्या राहिल्या आहेत त्याचं नागरीकरण वाढत असताना तिथं कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही. ज्यांनी घरं बांधलेत त्यांचे देखील प्लॅन सँक्शन नाही आहेत असं देखील काही मंडळींनी आज अधिकाऱ्यांनी या ठिकाणी मला सांगितलं. जर सँक्शन प्लॅन असते तर रस्ते असतील, तिथली ड्रेनेजची व्यवस्था असेल, तिथली एस टी पीची व्यवस्था असेल, या सगळ्यांकरता देखील जागा सोडल्या गेलेल्या असत्या. परंतु जशी जागा मिळेल किंवा जशी आपली ऐपत आहे तसं कुणी अर्धा गुंठा कुणी एक गुंठा घेऊन घरं बांधलीत, त्यांना पाणी मिळालं पाहिजे. याकरता मागच्या तीन वर्षापूर्वी आम्ही सात आठ कोटी रुपयाची पाणी योजना मंजूर केली, त्याचं काम सत्तर ऐंशी टक्के झालं. ठेकेदारांनी अधिकाऱ्यांनी त्या योजनेचा बट्टेबोळ केलेला आहे, कारण मुदतीत ते काम जर पूर्ण झालं असतं तर आज कामशेत नगरीतल्या जवळपास नव्वद टक्के लोकांना पाणी मिळालं असतं. त्यावरती सुद्धा आता आम्ही काही दुसऱ्या ठेकेदाराला ते काम देऊन काही भागातले पाईपलाईन जॉईंट करण्याचं काम राहिलेले ते पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कचऱ्याच्या बाबतीत सुद्धा अजून ट्रॅक्टर्स किंवा कचरा उचलणाऱ्या गाड्या आणि मॅन पॉवर वाढवण्याकरता आज निर्णय दिलेले आहेत. दहा तारखेपर्यंत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. आपण जर कचरा गावचा व्यवस्थित केला नाही तर आम्हाला जो निर्णय घ्यायचा तो आम्ही घेऊ. त्याच पद्धतीने पाण्याच्या बाबतीत एक स्टेप वाईज, टप्प्या वाईज ज्या ज्या भागाला पाणी आम्हाला लगेच चालू करता येईल तिथलं काम सुरू करून फेज वाईज पाणी सुरू करण्याचा निर्णय केलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे लाईटची देखील मोठी समस्या होती. लाईटच्या बाबतीत मागच्या काही दिवसापूर्वी पुण्याचे प्रमुख असलेल्या काकडे साहेबांकडे बैठक घेतली. कामशेत असेल, कुसगाव असेल, काने किंवा वडगाव या भागातला जो फीडर आहे त्या फीडरवरती आपल्या मालपाणीचं जे आपण मालपणीचं कुठलं गाव मुंडवरे, मुंडावरच्या इथं देखील त्यांचा जो फीडर उभं त्यांनी सबस्टेशन उभं केलं आहे, त्या दोघांच्या ह्याच्यातनं कसं आपल्याला व्यवस्थित सप्लाय देता येईल त्या बाबतीत आम्ही निर्णय घेतलेला आहे. कामं झालीच पाहिजे हा माझा देखील मानस आहे किंवा सर्व प्रशासकीय यंत्रणेचा आहे आणि त्याकरता आम्ही जी जी कामं आज नागरिकांनी सांगितली ती प्रत्यक्षात आता जाऊन देखील पाहणार आहे आणि त्यावरती कसे निर्णय घेता येईल ते बघूया.
अण्णा, आपण नागरिकांच्या समस्येवरती ग्रामसेवकाला जा म्हणजे त्याची कान उघडणी केलेली आहे, मात्र याच्यामध्ये जी स्थानिक बॉडी आहे त्यांचा पण रोल येतो ना, त्यांनी पण त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे ना.
हे बघा, मी तुम्हाला सांगतो, ग्रामपंचायत सरपंच असो, ग्रामपंचायत सदस्य असो, ग्रामसेवक असो किंवा आमदार म्हणून मी असेल, आमची सगळ्यांचीच नैतिकता आहे किंवा आमची जबाबदारी आहे. कुणी टोलवाटोलवी करायचं कारण नाही आणि कुणी एकमेकावर खापर फोडायचं कारण नाही. जो कुणी याच्यामध्ये दोषी असेल, काम करण्यामध्ये कुचरपणा करत असेल, त्याला मी कुणालाच पाठी घालणार नाही, अजिबात नाही. त्यामुळं ज्याला निवडून दिले त्यांनी त्याचं काम करावं. जर काम केलं नसेल तर मी स्पष्टपणे सांगितलं, येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये मतदान मागायला येतील त्यावेळेला धडा शिकवा.
अण्णा, अजून शेवटचा प्रश्न अण्णा शेवटचा प्रश्न आहे.
त्यात काय
अं, तुम्ही गावात नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी येत आहे, परंतु हिवाळी अं, पावसाळी अधिवेशनात तुम्ही एक प्रश्न उपस्थित केला होता तुमच्या सुरक्षिततेच्या बाबत, ज्यामध्ये एस I टीची स्थापना काल झाली, त्याबाबत काय सांगता?
तर मी मला परवाही एस I टीच्या संदर्भामध्ये पोलीस कमिशनरांचा फोन आला होता. त्यांनी डी सी पी म्हणजे डी जींकडनं ही ऑर्डर झालेली आहे. राज्याचे गृह राज्यमंत्री योगेशजी कदम साहेबांनी जे आश्वासित केलं होतं त्या अनुषंगाने डी सी पी या एस I टीचे प्रमुख आहेत. एक ए सी पी, एक पी आय, दोन ए पी आय आणि पाच का चार काहीतरी सहा कॉन्स्टेबल आहेत. अशा पद्धतीने एकत्रितपणाने ती एस I T गठीत केली आहे. बघूया आता, सगळ्या गोष्टी आज जाहीरपणे बोलणं योग्य नाही, परंतु मला जी काय माहिती मिळालेली आहे ती मला पोलीस विभागाला, गुप्तचर विभाग किंवा त्यांचे जे कोणी आता विचारणा करतील त्यांच्यासमोर मी ती देईन.
समाधानी आहात का तुम्ही?
हा,
समाधानी आहात का?
नाही, यासाठी आत्ताशी गठीत झाली आहे. माझ्याकडे जी माहिती आहे ती माहिती मी दिल्यानंतर ते सुद्धा किती खोलात जातील आणि त्यातून काय निष्पन्न होते ते शेवटपर्यंत जर त्यांनी योग्य तपास केला तर मी समाधानी असणार आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.